नमस्कार. झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. आघाडीची झाली बिघाडी. भाजपाने स्नेहा राहुल काकडे यांचे केले नगराध्यक्षपदासाठी नाव जाहीर व भरला ए बी फॉर्म. शिंदे गटाने दिला पाठिंबा तर अजित पवार गटाने अँड विशाल साखरे यांच्या पत्नीला केली उमेदवारी जाहीर. भाजपा पंचवीस तर सेना सोळा. मित्रपक्षाला आपल्या खात्यातील वाटा द्यावा लागेल असे ठरले. महाविकास आघाडीत सुद्धा राष्ट्रवादी शरद पवार गटाने आपला केला नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर. काँग्रेस आणि शिवसेना उबाठानेही केली नगर अध्यक्षपदासाठी संगीता सोमनाथ गुरव यांच्या नावावर शिक्कामोर्तब. सेना व काँग्रेसचे उमेदवार एक्केचाळीस उमेदवार एकत्रितपणे झाले जाहीर. राष्ट्रवादी बाहेर केली बत्तीस जणांची यादी जाहीर. तुळजापूर तालुक्यात त्रेचाळीस वर्षीय महिलेला चेक आणि बॉन्ड देण्याच्या बहाण्याने कारमध्ये केला लैंगिक अत्याचार. पीडितेच्या तक्रारीवरून आरोपी आरोपी विरोधात झाला गुन्हा दाखल. नळदुर्ग पोलिसांनी टाकली काळेगाव शिवारात तिरट जुगार अड्ड्यावर धाड. जितेंद्र पारवेसह सहा जणांवर झाला गुन्हा दाखल. जिल्हा जिल्ह्यात नगर परिषद आणि निवडणुकीकरिता अनेकांची फिक्स नगरसेवक म्हणून भरले होते अर्ज, परंतु बी फॉर्म निवडणूक अधिकारी यांच्याकडे दाखल होताच अनेकांच्या चेहऱ्यावर दिसून आली नाराजी. नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकांची घामाघूम सुरू असतानाच राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका तारखा जाहीर करण्याच्या केल्या हालचाली सुरू. दोन ते तीन दिवसात होऊ शकते घोषणा. वीस ते पंचवीस दिवसात होऊ शकतो कार्यक्रम पूर्ण. पुणे हैदराबाद रेल्वे खांडवी तालुका बार्शी परिसरात मोठ्या अपघातातून बचावली. ही घटना ट्रॅक्टर रुळा रुळावर आल्याने घडल्याने उडाली खळबळ. महाराष्ट्रात गाजलेल्या लाडक्या बहिणीच्या मिळाला खुशखबर. आता बहिणीला केवायसी मुदत वाढल्याने करू शकतात एकतीस डिसेंबरपर्यंत केवायसी. राज्यात परत हवामान खात्याचा मिळाला धोक्याचा इशारा. अनेक जिल्ह्यात वाढली थंडी. विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाचीही शक्यता. बाहेर जाण्याचे व न जाण्याचाही दिला धोक्याचा इशारा. भूम तालुक्यात चिंचोली येथे सासू सुनेच्या किरकोळ भांडणातून सुनेने घेतली तीन दिव महिन्याच्या बाळासह विहिरीत उडी. बाळाचा झाला करुण अंत. पतीच्या तक्रारीवरून झाला बाळाच्या आईवर गुन्हा दाखल. तेरणा महाविद्यालयातील विद्यार्थिनी मेहरेची झाली ऑल इंडिया कुस्ती स्पर्धेसाठी निवड. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.